त्याला अमुक वामुक वैशुद्या मारित्या. तर असे मोठ्या लोकांच्या हॉटेलला जाऊन बसून राहते ते, का तिथं पोलीसच येत नाही, कारण पोलिसांची तिथं सेवा केली जाते.
पाचशे हजार रुपये जे मुलं कमावतात त्यांचे आई वडील त्याच्यावरच मजा करतात. तर आई वडील कुठं कामाला सुद्धा जात नाही. जे वयस्कर भिकारी आहेत त्यांना तर त्यांचे पोरं आणून सोडतात इथं. जे लुळे लुळे पांगळे त्यांचे तर त्यांच्या मागं तर मोठी टोळी, त्यांना सकाळी आणून सोडायचं, त्यांनी दिवसभर भीक मागायचं, ते पैसे नाही ना. हे तुम्हाला थांबवायचे असेल तुमचं संरक्षण तुम्हाला स्वतःलाच करावं लागणार आहे. तुमचं संरक्षण तुमच्या गावातल्याच लोकांना बरोबर घेऊन करावं लागणार आहे. गुन्हे या दिवशी पार्टी उद्या बापू जरी असते मी असतो तरी त्या लोकांनी आपल्याला सोडलं नसतं. त्यांनी पाहिलंच नाही कोण आहे.
युपी बिहारीवाले आले, यांना रूम भाडोत्री दिले कुणी? ते भाडोत्री रूम त्यांनी दिले, त्यांनी त्यांच्याकडून आयडेंटिटी घेतलेलं आहे का? सगळ्यात मोठा मुद्दा.
शिर्डीत दोन दिवसांपूर्वी पहाटेच्या वेळी घडलेल्या हत्येच्या घटनेनंतर शिर्डी ग्रामस्थ गुंड प्रवृत्तीच्या विरोधात आक्रमक झाले असून गुन्हेगारी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी एकवटले असून येत्या दहा तारखेला काळा फिती लावून मशाल मार्च काढत ग्रामसभेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिर्डी ग्रामस्थांनी माध्यमांना दिली आहे. शासकीय विश्रामगृहावर पार पडलेल्या बैठकीत शिर्डीतील विविध पक्षांचे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त करत गुन्हेगारी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी काय काय उपाययोजना करता येईल याबाबत चर्चा करत पोलिसांच्या साथीला शिर्डीतील तरुणांचे ग्राम सुरक्षा दल कार्यरत करण्याचा विषय ठेवण्यात आला. तसेच अवैध वाहतूक, अवैध व्यवसाय यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर एकमत करण्यात आलं. त्याचबरोबर गुन्हेगारी प्रवृत्तीला पाठबळ देणाऱ्यांना सुद्धा आळा घालण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय.
जी दुर्दैवी घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये आपल्या शहरातील दोन जणांची या ठिकाणी खून झाला व त्यात ते मृत पावले व एक जणावर प्राणघातक हल्ला झाला. या घटनेचे मध्ये दोन जण आपले जे सहकारी होते, आपले शिर्डी ग्रामस्थ होते, कर्मचारी होते संस्थांचे, ते दोघ जण या ठिकाणी निधन पावले. तर या दोघांनाही आपण या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी दोन मिनिटं उभं राहू आणि दोन मिनिटं स्तब्ध उभं राहू.
दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यासाठी कॅन्डल मार्च काळ्या फिती लावून शिर्डी शहरामध्ये सोमवारी दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता निघणार आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण शहरातील सर्व नागरिक, महिला, पुरुष एकत्र येणार आहोत आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आमंत्रण देणार आहोत आणि ते निवेदन जे आहे ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
त्यासाठी जी काही भाषणं होणार आहेत ती ठराविक चार पाच लोकांची भाषणं होणार आहेत आणि संपूर्ण भाषणाचा कल हा गुन्हेगारीशी निगडीत ज्या ज्या काही गोष्टी असतील त्याच्यावर होणार आहे. असं आहे, आमचा संपूर्ण विश्वास हा पोलीस प्रशासनावरचा उडालेला आहे आणि म्हणून आम्हाला सुद्धा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे आणि आमचं सुद्धा सर्वांचं एक मत पडलंय. कैलास बापू असतील, आमचे माजी नगराध्यक्ष असतील, क-, कमलाकरजी असतील, निलेश दादा असतील, गोपीनाथ बापू असतील, सचिन तांबे, अनेक लोक या ठिकाणी आ-, आलेले होते. तर निर्णयच असा झालेला आहे की आमची सुरक्षा, आमच्या शहराची सुरक्षा, आमच्या मुलाबाळांची सुरक्षा आम्ही स्वतः आता करणार आहोत असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यासाठी वॉर्ड वाईज ग्राम रक्षक दल एक असे आम्ही सतरा ग्रामरक्षक दल वॉर्ड वाईज स्थापन करणार आहोत आणि शिर्डी शहर, शहरासाठी एक प्रमुख ग्रामरक्षक दल आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत.
आज शिर्डीमध्ये सर्व मान्यवरांच्या शिर्डी ग्रामस्थांच्या वती वतीने, सर्व पक्षांच्या वतीने आज शिर्डीमध्ये काल झालेली जी घटना आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि पुढची व्यूहरचना ठरवण्यासाठी आज शासकीय विश्रामगृह इथं बैठक झालेली आहे. त्यामध्ये कमलाकर भाऊ कोते असतील, अभयभाई शेळके पाटील असतील, सचिन भाऊ तांबे असतील, निलेशदादा असतील, गोपीनाथजी गोवंदकर असतील, मंगेश चित्रेभवन असतील आणि प्रत्येक घटकातील, प्रत्येक समाजातील, प्रत्येक पक्षाचे लोक इथं निमंत्रित करण्यात आले होते आणि ते सगळेजण उपस्थित होते. आमचा शिर्डीकरांचं एकच म्हणणं आहे, शिर्डी गाव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. उद्या येणारा साई भक्त सुरक्षित राहायला पाहिजे आणि इथली जी दहशतमुक्त गुंडगिरी आहे तिला भयमुक्त शिर्डी करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या दहा तारखेला सकाळी स संध्याकाळी साडेपाच वाजता द्वारकामाईच्या समोर म्हणजे वाचनालय, शिर्डी नगरपालिकेचं वाचनालय, त्या वाचनालयावर सगळ्यांनी जमायचं आहे. शिर्डी शहरामधून एक कॅनल मार्च काढायचा आहे, काळ्या फिती लावून तो काढायचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे महसूलचे, प्रशासनाचे अधिकारी असतील, अशा प्रकारचं नियोजन ठरलेलं आहे. आमचा शिर्डीकरांचा उद्रेक हा आहे, जर या घटना वारंवार होत असतील तर शिर्डी परिस शिर्डी पोलीस स्टेशनचे कुठल्या प्रकारची शिर्डी ग्रामस्थ गैर करणार नाही. आणि त्यांना आम्हाला ह्या निमित्ताने विनंती करायची आहे का अजूनही वेळ गेली नाही, गुन्हेगारांना वठणीवर आणण्याचं काम शिर्डी पोलीस स्टेशनचं आहे. आमच्यामध्ये हिंमत आहे सगळ्या लोकांमध्ये का शिर्डी दुरुस्त करण्याचं जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस ते दोन दिवसाचा कालावधी द्या, सगळा कायदा हातात घेऊन आम्ही ते दुरुस्त करण्याची सगळ्यांची आमची मानसिकता आहे. याच्यासाठी काल माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पण काही सूचना केलेल्या आहे आणि आम्ही जसं अभय भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे शिर्डी ग्रामदल हे स्थापन करणार आहे. त्याच्यामध्ये काही ज्येष्ठांचा, युवकांचा, सगळ्या प्रकारचा लोकांचा सहभाग असणार आहे. ते ग्रामदल कशासाठी का उद्या समजा पोलीस स्टेशनमध्ये ते लोक आले नाही, पोलीस आले नाही, त्या घटनेपाशी आले नाही, तर आमच्या लोकांनी फक्त तिथं जायचं आणि त्याचा व्यवस्थित बंदोबस्त करण्याचं काम करायचं आहे. मग पोलीस स्टेशनची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. ती जबाबदारी पूर्णपणे पार करण्याची जबाबदारी आमच्या सिटी ग्रामस्थांची. इथं महिला सुरक्षित नाही, अनेक अवैध प्रकारचे धंदे चालू आहे आणि सिटी पोलीस स्टेशनला आज जो भोंगळा कारभार चालू आहे त्या कारभाराला लगाम लावण्यासाठी आम्ही शिर्डीकरांनी एक पाऊल उचललेलं आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.